तुमचं आपल्या शेतकरी मित्र Vijay Kamble या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण आलो आहे कासेगाव, अ, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर इथं. आणि आज आपल्यासोबत अ, इथं शेतकरी पण आहेत आणि त्यांचा हा केशर आंब्याचा प्लॉट आहे. तर इथं तुम्ही सेटिंग बघा कशा पद्धतीचं सेटिंग आहे आणि आज आपण त्यांच्याकडनं सगळी माहिती घेऊ की त्यांनी काय काय केलं आहे, ते औषधं कुठली वापरतायत, खतं कुठली वापरतायत, कन्सल्टिंग कसं आहे, काय आहे. आणि जर तुम्हाला जर अशा पद्धतीचं जर सेटिंग मिळालं तर तुम्हाला किती चांगलं उत्पन्न मिळेल हे तुमच्या लक्षात येईल. तर आता जास्त टाईम न घालवता आपण डायरेक्ट त्यांनाच विचारूया. आता साहेब, तुमचं नाव सांगा पहिले.
माझं नाव गोविंद अंकुश कदम.
आणि हे आंब्याचं पीक घ्यायचं म्हणजे तुमच्या डोक्यात कसं काय आलं? म्हणजे आता या पंढरपूर भागात द्राक्षे, डाळिंब वगैरे आहे, तुम्ही आंब्याचं म्हणजे
आम्ही आंबे असं बघण्याकरता गेलते तिथं, मग बघितल्यास आम्हाला आंबा ही फळ चांगलं वाटल्यामुळं आम्ही घेतले हे फळ.
हां हां हां
तर सध्या आम्ही म्हणतो ही पाच वर्षाची बाग आहे. गेल्या वर्षी आम्हाला काही आंबा नव्हता ज्याला, मग ह्या वर्षी दोन वर्ष झालं माने साहेब आहेत.
बरं, आता ह्यांनी बाग लावायचं ठरवलं, पण तुम्हाला म्हणजे आंब्याबद्दल माहिती होती का? का तुम्ही आपलं अं, कुणाची बाग बघून आला का कुणी सांगितलं तुम्हाला आंबा लावायला, असं काय आहे का?
आम्ही यूट्यूब चॅनलवर बघितलं होतं, इथे शिरबाई म्हणून गाव आहे, आमच्या खर्डीच्या पुढीच आहे गाव ती.
बर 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 हां हां
मग तिथं आम्ही बाग बघण्यासाठी गेलतो. मग ती पंधरा लाखाला बाग गेली ती पाचशे झाडाची.
हां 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 बर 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 बर
मग त्याच्यासाठी आम्ही गेले ना, मग आम्हाला तिथं मग ते शेतीमध्ये गेलं त्यांच्या बघितले आंबे हे ते.
हम्म, हम्म.
मग तिथं आम्हाला त्यानं माने साहेबाचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आम्हाला.
हां, म्हणजे त्यांचा रेफरन्स मग माने साहेबांकडे तो प्लॉट होता.
हां हां, तो प्लॉट होता शिरबाईचा.
हां, बर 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 बर
मग आम्ही नंतर मग त्यांना आम्ही आमच्या बागामध्ये बोलवून घेतलं.
हम्म, हम्म,
आणि ह्या वर्षी तुम्हाला सांगतो, आम्ही माने साहेबाकडेच बाग पूर्ण छाटणीपासून ते पूर्ण पीक युजपर्यंत त्यांच्याकडेच बाग आहे.
हम्म. मग तुम्हाला म्हणजे त्यांच्याकडे बाग दिल्यापासून अ, फरक अ, म्हणजे मागच्या वर्षीच्या आणि या वर्षीमध्ये?
त्यानं मागच्या वर्षी म्हणताना आम्हाला फळच बघायला मिळ भेटलं नव्हतं.
हम्म.
ह्या वर्षी आम्हाला माने साहेबानं पूर्ण सहकार्य केल्यामुळं का व्यवस्थित आमच्या बागाला असे आंबे
हां, नाही आता दिसतेच फळ तर दिसतेच. आता एका झाडाचं जर तुम्ही फळ बघितलं तर जवळजवळ झाडाला अ, वीस ते पंचवीस किलो तरी सरासरी आपण ॲव्हरेज पकडलं तर तेवढं तर फळ अ, सध्याला दिसतंय.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे उत्पन्नाच्या बाबतीत म्हणलं तर यावर्षी चांगलं फळ दिसतंय.
चांगलं फळ आहे दिसेल. म्हणताना काय आता आले व्यापारी येते येऊन जाते, कोणी शंभरनं मागते, कोणी दीडशेनं मागते.
हम्म, हम्म. हां, बर
आज आमच्या बागाला पंधरा दिवस टायमिंग आहे.
बर
पंधरा दिवसाच्या बाद जी मार्केटिंगमध्ये रेट भेटेल ते द्यायचे.
जो रेट असेल. हम्म. आणि ह्याचं नियोजन वगैरे कसं केलं काय, म्हणजे शेतकऱ्यांना थोडंसं सांगा, म्हणजे खतं, औषधं काय?
अ, का साहेबांनी अ, जसं सांगितलं तसं सगळं केलं का तुमचं काय त्यात एक्स्ट्रा?
नाही नाही, साहेबांना जे आम्हाला माने साहेबांना जे मार्गदर्शन केले ते आम्ही त्यांचं कोणचं चुकलं नाही.
हां हां
त्याने जेव्हा स्प्रे घ्या म्हणतील त्या टायमिंगला स्प्रे, पुन्हा स्वच्छता करा म्हणले बाग स्वच्छता पूर्ण व्यवस्थित त्यांच्या ह्याच्यावरच आमचं ट्रीटमेंटवर पूर्ण चालू आहे.
हां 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 हां
अहो न- गेल्या वर्षी आमच्या बागेमध्ये असं कोणी मालक स्वतः मालक सुद्धा येत नव्हते. सादिक शेख डॉक्टर यांची बाग आहे हे, मी त्यांच्या इथं कामाला आहो.
हां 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 हां
पण कसं आहे सांगू, त्यांना सुद्धा येऊ वाटत नव्हतं या बागेमध्ये फळ लागतं का नाही म्हणून.
हां हां
ह्या वर्षी असं माने साहेबाला दिल्यामुळं आमच्या बागाची पूर्ण अशी कंडिशन आहे.
हम्म. बरं बरं बरं. तरी अ, साधारण झाडं किती आहेत?
झाडं आपले साडे एकोणीसशे आहे.
साडे एकोणीसशे. किती अ, क्षेत्र किती?
क्षेत्र आहे बघा चार एकर.
चार एकर. म्हणजे समजा आपली साडे एकोणीसशे आपण दीड हजार झाडं जरी पकडू चांगली, आपण छोटी मोठी जरी पकडली, आपण एक वीस किलोचं जरी ॲव्हरेज पकडलं तरी आपल्याला एक चांगलं उत्पन्न मिळून जाईल इथं.
हम्म, चांगले. हम्म, हम्म. मिळून जाईल.
रेट आपण एक सरासरी पकडू बाबा ऐंशी नव्वद रुपये काय जो
हम्म,
शंभर रुपयाच्या आसपास जाईल.
काय बाजारभाव असेल ते काय आपल्या हातात नाही, तरी पण एक चांगलं उत्पन्न मिळतंय.
हम्म, हम्म.
खर्च खर्च पण त्या मानाने म्हणजे अं, एवढा द्राक्ष बागेसारखा किंवा डाळिंबासारखा खर्च पण नाही आंब्याच्या शेतीला.
खर्च नाही, आंब्याच्या आला नाही खर्च.
हां, त्याच्यामुळं शेतकऱ्यांसाठी कमी पाण्यामध्ये म्हणा किंवा कमी मेंटेनन्समध्ये घ्यायसाठी एक सगळ्यात चांगलं पीक आहे. पण जर तुम्ही याला व्यवस्थित नियोजन केलं तर चांगलं आहे बरं का, नाहीतर असं नाही की सगळ्यांनी उठून आंबा लावला आणि सगळ्यांनाच ह्यांच्यासारखंच सगळ्यांना जमलं असं शक्य नाही. त्याचं व्यवस्थित नियोजन तुम्हाला करावं लागणार आहे, तर तुम्हाला चांगलं उत्पन्न मिळणार आहे. बरं, आता आपण शेतकऱ्यांकडनं माहिती घेतली, आता आपण थोडं संग्राम माने साहेबांकडनं माहिती घेऊया की अ, त्यांची नेमकी काय भूमिका आहे. म्हणजे अ, बरं साहेब तुम्ही सांगा आता, म्हणजे तुम्ही कसं काय या क्षेत्रात उतरला किंवा
तर पारंपरिक पद्धतीनं दोन हजार पाचपासून मी आंब्यामध्ये प्रॅक्टिकलरित्या मी स्वतः बागेमध्ये काम करत करत ह्या सगळ्या गोष्टींचं मला नॉलेज आलेलं आहे. तर साधारणतः दोन हजार दोन तीन चार यापासून आता साधारणतः दोन हजार तेवीसपर्यंत मी आंबा बागेमध्ये, फक्त आंबा बागेमध्येच माझं काम चालू आहे. या ठिकाणी विविध प्रकारे प्रत्येक शेतकऱ्याला वेळोवेळी त्याच्या किडी संदर्भात, हवामानाच्या संदर्भात, खत औषध मॅनेजमेंट असेल किंवा फवारणीचं शेड्यूल असेल तर ते वेळोवेळी दर महिन्याला त्यांच्या प्रॉपर बागेमध्ये व्हिजिट करून साधारणतः एक बी एस सी ॲग्री किंवा एक कृषी अधिकारी किंवा एक ॲग्रिकल्चर म्हणून नाही तर एक प्रॅक्टिकलरित्या स्वतः बागेमध्ये ज्ञान घेतलेलं मी एक मार्गदर्शकाची भूमिका मी साधारणतः दीडशे ते दोनशे लोकांना मी प्रॉपर गाईड करतोय. तर गेल्या वर्षी तुम्ही सोशल मीडियावरती पाच पाचशे झाडामध्ये पंधरा लाखाचा जो व्हिडिओ पाहिला तो आमच्या गावामधील सलगर साहेबांच्या बागेमधला तो व्हिडिओ आहे. तर त्या ठिकाणी तुम्ही बघितलं असेल की पाचशे झाडांमध्ये पंधरा लाखाचं उत्पादन मिळालंच कसं, असा विश्वास आणि काही लोकांना अफवा वाटल्या म्हणून आज डॉक्टर सादिक शेख कासेगाव पंढरपूर येथील ते एक प्रगतशील बागायतदार, आता म्हणायला तुम्हाला काहीच अडचण नाही, तर एक स्वतः प्रोफेशनल डॉक्टर आहेत. त्यांनी आणि त्यांचे मॅनेजर स्वतः त्या बागेमध्ये ज्यावेळेस ते व्हिजिटला गेले त्यावेळेस त्यांच्या लक्षात आले की खरंच त्या रेटमध्ये आणि त्या प्रकारे बाग, आज तुम्ही ही जी फळं दिसतेत ही एक प्रकारची तुम्हाला एडिटिंग नाही तर हे लाईव्ह डेम आहे. तर या ठिकाणी तुमच्या लक्षात येईल की पाचशे झाडामध्ये पंधरा लाख कसं झालं. तर हे शेतकरी त्या बागेमध्ये आल्यानंतर तिथल्या शेतकऱ्यांनी माझा रेफरन्स दिला, मी यांच्या बागेमध्ये आलो तर आल्यानंतर बागेमध्ये झाडांच्या अनावश्यक वाढ असेल, झाडांमध्ये कुठल्याही प्रकारचा छाटणी तंत्राचा वापर नव्हता, की झाडामध्ये बऱ्यापैकी स्वच्छता नव्हती आणि विविध वेगवेगळे औषध दुकानदाराच्या मार्गदर्शनाखाली ही बाग आतापर्यंत गाईड केलेली होती. तर औषध दुकानदाराचं म्हणणं कसं असतंय की प्रॉपर तुमच्या बागेमध्ये होतंय काय होतंय काय की बागेत किडी संदर्भात शेतकरी म्हणतोय की बाबा आमच्या आंब्याला फळगळ झाले, फुलगळ झाले, मोहर निघेना. मग औषध दुकानदार अंदाजपैकी कुठलं तरी एखादा औषधाचा रेफरन्स देतो आणि तो शेतकरी तसंच येऊन ते औषध मारलं जातं. मग शेत औषध दुकानदाराचं काम असते बसून सांगणं, पण माझं एक काम आहे की प्रॅक्टिकलरित्या बागेवरती तो रोग आलाय का, कुठल्या प्रकारचा रोग आहे आणि त्याच्यावरती कुठल्या प्रकारचं निदान कसं करायचं. कारण की मी आल्यानंतर व्हिजिट घेतो, प्रत्येक झाड चेक करतो, प्रत्येक कीड आणि रोग शेतकऱ्याला समजावून सांगतो आणि मग त्याच ठिकाणी आपल्याला कीड आणि रोग ज्यावेळेस शेतकऱ्याला आपण समजावून सांगेल त्यावेळेस पुढच्या वेळेस आपल्याला म्हणजे एक मार्गदर्शकाला तिथे थोडासा त्रास कमी होतो आणि शेतकरी सुद्धा आंबा बागायतदार सुद्धा सक्षम बाग पिकवायला पुढच्या वर्षी त्याच्या त्याच्या पायावर तो उभा राहू शकतो.
तर महत्त्वाचा विषय काय आहे, औषध दुकानदार तुम्हाला फक्त दुकानात गेल्यानंतर तुमचा पूर्ण सहा महिन्याचा चार्ट एकदाच देतो, त्याचा काय उपयोग नाही. आपल्या बागेत आपल्याला काय कमी आहे हे रोजच्या रोज आपल्याला कळलं पाहिजे, बघितलं गेलं पाहिजे. आपण नवीन असेल तर साहेबांसारखी माणसं येऊन तुमच्या बागावर वेळोवेळी लक्ष ठेवणार आहेत आणि तुम्हाला वेळच्या वेळी काय लागणार आहे, काय झालं हे कळणार आहे. त्याच्यामुळं तुमचं वायपट खर्च न होता तुमच्या उत्पन्नामध्ये चांगल्या प्रकारची भर पडणार आहे. तर अशा पद्धतीनं जर तुम्ही शेती केली तरच तुम्हाला शेतीमध्ये फायदा होणार आहे.